तुम्ही बसून पगार घेता म्हणून सफाई काम बघणाऱ्या सुपरवायझर तसेच कामगारांना दोघांनी मारहाण केल्याची घटना सोमवारी सकाळी सिडको वाळूज महानगरातील साउथ सिटी येथे घटना घडली आहे. याविषयी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सिडको प्राधिकरणाच्या वतीने साफसफाईचे काम सचिन सर्व्हिसेस यांना देण्यात आले असून त्यांच्याकडे वाल्मिक सोनवणे हे सुपरवायझर म्हणून काम करतात. सोमवारी सकाळी 6:30 वाजेच्या सुमारास रुक्मिणी वाघमारे व नामदेव वाघे दोन सफाई कामगार साउथ सिटी भागात साफसफाईचे काम करण्यासाठी गेले होते. त्यानंतर 8:30 वाजण्याच्या सुमारास सुपरवायझर सोनवणे हे साउथ सिटीत कामाची पाहणी करण्याकरता आले असता वकील योगेश थोरात व कृष्णा बोबडे यांनी सोनवणे यांना तुम्ही बसून पगार घेता, तुम्हाला काम करायला नको, सिडको तुम्हाला काही सुविधा देत नाही असे म्हणून शिवीगाळ केली. यावेळी सोनवणे हे त्यांना समजून सांगत असताना वकील योगेश थोरात व कृष्णा बोबडे यांनी सोनवणे यांना मारहाण सुरू केली. दरम्यान रुक्मिणीबाई व नामदेव सोनवणे यांना सोडवण्यासाठी आले असता त्यांना देखील दोघांनी मारहाण केली. या घटनेत रुक्मिणीबाई यांच्या उजव्या हाताला मार लागला. या प्रकरणी वाल्मिक सोनवणे यांनी दिलेल्या तक्रारीवरून MIDC Waluj police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय व आज रोजी महिला घाटी रुग्णालयात दाखल आहे.
मी अविनाश वाठोरे, मी नारी शक्तीचे संस्थापक अध्यक्ष आहे आणि माझ्या आईचं नाव रुक्मिणी निवृत्ती वाघमारे.
थोडं मोठं झालं.
22 तारखेला साऊथ सिटीमध्ये थोरात वकील साहेबांनी आणि त्यांच्या मित्रांनी मिळून माझ्या आईला गलिच्छ भाषेत शिवीगाळ करून फार मुक्का मार मारला. हाताने, चापटाने, बुक्क्याने मारलं आईला फार. त्यावेळेस पोलीस स्टेशनला आई गेली असता आईची रीतसर तक्रार घेतली नाही त्यांनी आणि तक्रार न घेतल्यामुळं आईची फार तब्येत खराब झाली कालपासून. तर आम्ही आज सकाळी घाटीला त्याला इमर्जन्सीमध्ये ॲडमिट केलेलं आहे.
तुम्ही पोलिसांना कल्पना दिली होती का?
पोलिसांना कल्पना दिली होती ना,
त्यांनी गुन्हा दाखल करून घेतला नाही तुमचा?
तरी गुन्हा.
Rashtra Sahyadri News प्रतिनिधी सुनील अडसूळ, पैठण, छत्रपती संभाजीनगर.